राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरा आपल्याकडे साधारणतः अकरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत जे काय पावसामुळे शेतकऱ्यांचं शेती पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगाने आपल्या सांगोल तालुक्यामध्ये साधारणतः एकोणतीस हजार तीनशे सोळा हेक्टरचा आत्तापर्यंत आपल्याकडे पंचनाम्याचा अहवाल प्राप्त आहे सदर पंचनामा हा तलाठी सहाय्यक कृषी अधिकारी आणि ग्राम कृषी अधिकारी स ग्रामसेवक हे तिघं मिळून करत आहेत त्यांचा संयुक्त जो काही पंचनामा आहे त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे एकोणतीस हजार तीनशे सोळा हेक्टर क्षेत्रावरचे पंचनामे आज रोजी पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा अहवाल या कार्यालयास प्राप्त झालेला आहे तसेच ज्या भागामध्ये अतिवृष्टी आहे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे अशा ठिकाणी पंचनामे स सध्या सुरू आहेत आणि ज्या ठिकाणी ओढे नाले किंवा जे काही नदीच्या पूरपात्रामध्ये जे काही क्षेत्र आहे पूर रेषेच्या आजूबाजूचे तर त्या क्षेत्रामध्ये पा अति पाणी साचल्याने जे काही नुकसान झालेलं आहे त्याचेसुद्धा पंचनामे करण्याचे आदेश सन्मान्य तहसीलदार साहेब असतील व्हिडिओ साहेब असतील आणि मी असं आम्ही संयुक्त साक्षरीने खाली ग्रामस्तरीय यंत्रणेला काढलेले आहेत त्या अनुषंगानेसुद्धा खाली पंचनामे सुरू आहेत तरी सर्व शेतकरी बांधवांना एक आवाहन आहे की आपले जर शेताचे शेती पिकाचे नुकसान असेल किंवा जमीन खडून गेल्याचे नुकसान असेल तर संबंधित ग्रामस्तरावरील जी समिती आहे तलाठी असतील ग्राम कृषी अधिकारी असतील किंवा ग्रामसेवक असतील तर त्या संबंधितांना आपण संपर्क साधावा आणि आपले जे काय पंचनामे आहेत ते आपण करून घ्या धन्यवाद नाही आता या आठवड्याची आम्हाला शेवटची ही आहे की ह्या दोन दिवसापर्यंत आम्हाला चीवर पंचनामे हो दोन हां एक तारखे म्हणजे उद्यापर्यंत आम्हाला शेवट कुठलं पोर्टल वि विम्याचं नाही विम्याचं पोर्टल हे एक तारखेपासून चालू होतं विमा पोर्टल हे एक तारखेनंतर ओपन होतं आहे उद्या उद्यापासून ओपन होईल ते आता रब्बीला झालं खरीपच्या मुदत संपलेली आहे खरीपची मुदत ऑलरेडी संपलेली आहे विम्याचं खरीपचं पोर्टलची मुदत साधारणतः जुलै एकतीस जुलैपर्यंत होती ती पूर्ण हो झालेली आहे त्याचा काही विषय पंचनाम्यामध्ये पंचनाम्यामध्ये प्राधान्याने आपल्याकडे मका पीक मेजर आहे डाळिंब आहे भाजीपाला आहे जे काही पिकांचं जे काही नुकसान झालं ते आहे परत केळी जे काही वाकी वगैरे महुत भाग आहे तिथं मेजर केळी आहे तर केळी पिकांचं जे काही नुकसान झालेलं आहे आपण ते सर्व घेतलेले आहे त्यामध्ये सगळं आले जिरायत आले बागायत आले आणि पिकं आले ही सर्व पिकं आपण पंचनाम्याखाली घेतो प्रोसिजर काय प्रोसिजर काय म्हणजे आपलं जे काय ग्रामस्तरीय समिती आहे त्याच्या समितीचे अध्यक्ष तलाठी असतात आणि कृषी सेवक आणि ग्रामसेवक हे त्याचे स सदस्य आहेत तर ह्या तिघांनी मिळून पंचनामा करायचा आणि तिथं जे काही नुकसान आहे शेती पिकाचे किती टक्के नुकसान आहे ते तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान असेल तर आपण ते ग्राह्य धरून तिथून पुढं त्यांचा सेशनाला आपण अहवाल पाठवतो किती मंडळ आपल्याकडे नऊ मंडळ मध्ये आपण पंचनामे चालू करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि दहाव्या मंडळामध्ये सुद्धा आपण त्याच्यामध्ये जलमय आहे किंवा जे काही नुकसान झाले पूरक्षेत पूर परिस्थितीमुळे जे काही परिस्थिती उद्भवली किंवा सततचे जे पाणी साचून उद्भवलेले तर त्याचे सुद्धा आदेश काढलेले आहेत मदत कशी एक असणार मदत हेक्टरी असते सध्या जो शासन निर्णय आहे त्यानुसार हेक्टरी मदत एन डी आर एफ प्रमाणे आहे परंतु अजून राज्य शासनाने पुढील निर्णय काही जाहीर केलेले नाहीत ते आम्ही तसंच तुम्हाला सूचना देऊ शकत नाही स्वरूप आता सध्या जे डी आर एफचे नॉर्म आहे त्याप्रमाणे हेक्टरी फळ पिकाला साडे बावीस हजार आहे असे आपले जिराईत पीक आहे त्याला साडेआठ हजार रुपये आहे आणि जी बागायत पीक आहे त्याला सतरा हजार रुपये हेक्टरी आपले नॉर्मल आहेत सध्या डाळी पिकाचं सर्वात जास्त नुकसान झालं हो शेतकरी हवा शेतकरी म्हणते जे फवाराला जेवढा खर्च झाला थोडा तर खर्च यातून निघावा कारण की पूर्ण परिपूर्ण पीक नष्ट झाले तर काही शासनाकडून काही डाळीसाठी नाही आपण आता कसं आहे शासन स्तरावरून ज्या काय सूचना येतात ते आपण ये खाली देतो डाळीं म्हणजे एकच पीक असं नाही जे काही सर्व फळपिकांना खर्च हा येतोच त्यामुळं फळपिकांसाठी जे काय आहे शासन जे काय नॉर्मल ठरवेल त्याप्रमाणे पुढील शासकीय मदत मिळून जाईल शासन स्तरावर धन्यवाद